शीर्षक आहे जाता माहेराच्या गावा. जाता माहेराच्या गावा, भवती गोतावळ्याची दाटी. जाता माहेराच्या गावी, भवती गोतावळ्याची दाटी. द्याया मायेचं आलिंगन, ठाणी प्रेमाची दाटी वाटी. होता भेट नयनांची, अश्रू नाही थांबवेना. होता भेट नयनांची, अश्रू नाही थांबवेना. झरे आनंद नयनातुनी, भासे नभ टेकताना. हात फिरे ममतेचा, थांबवाया अश्रूंना. हात फिरे ममतेचा, थांबवाया अश्रूंना. तमान उरे मग बांध फुटल्या भावनांना. फिरे नजर घरभर, चाले शोध आठवांचा. फिरे नजर घरभर, चाले शोध आठवांचा. गुंफे धागा एक एक, बालपणीच्या ऋणानुबंधाचा. सजे माळ मौक्तिकांची मनाच्या या गाभाऱ्यात. सजे माळ मौक्तिकांची मनाच्या या गाभाऱ्यात. अलगद मिठी पडे प्रेमाची मायच्या गळ्यात. खरंच जिथे माय असते तिथे माहेर असते. मग ती माय कवी फगूंची असो किंवा माधव जुगिलर यांची आई असो, कवी यशवंत यांची आई असो किंवा तुमची आमची सर्वांची आई असो, खरंच आई ही आईच असते. खरंच काय असते ती आई? वेदनेनंतरची पहिली हाक असते आई. वेदनांना रित करण्याचं हक्काची जागा असते आई. सागराचं गांभीर्य आणि धरेचं औदार्य जिथे वसतं ती असते आई. सारं ब्रह्मांड तिच्या ममतेत सामावलेलं असतं, ती असते आई. बापानं सोडलं तरी लेकराचा हात घट्ट धरून ठेवणारी असते आई. लेकराच्या आजारपणात उषा पायथ्याशी बसून रात्र रात्र जागून काढणारी असते आई. प्रियशीच्या इच्छेखातर आईचा खून करून तिचं काळीज घेऊन पळणारा मुलगा जेव्हा खाली पडतो, ठेच लागून खाली पडतो, तेव्हा ते काळीज त्याला बोलू लागतं, बाळा, कुठे लागलं तर नाही ना तुला? असा तिच्या हृदयस्पंदनातून गेल्यानंतरही आवाज निघतो, ती असते आई. जोवरी असते ती, तिचे प्रेम आपल्याला उमगत नाही. शिवाय तिच्या सारेच ब्रह्मांड रिते भासते. म्हणून आहे जोवरी ती, अंतर ना तीच कधी द्यावे. कधी कधी आपणही तिची आई होऊन पहावे, कधी कधी आपणही तिची आई होऊन पहावे. धन्यवाद.